SAHYADRI SATTA NEWS, समस्या जनतेची, बातमी आमची. माढा नगरपंचायतीच्या दोन स्वीकृत नगरसेवक पदासाठी आज निवड प्रक्रिया पार पडली. एका जागेवर काँग्रेसचे मारुती पवार यांची तर दुसऱ्या जागेवर शिवसेनेचे अरविंद खरात यांची स्वीकृत नगरसेवकपदी निवड झाली आहे. या निवड प्रक्रियेसाठी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून सोलापूरचे प्रांत अधिकारी श्री सदाशिव पडदुने साहेब तर पीठासीन अधिकारी म्हणून नगरपंचायतीचे मुख्याधिकारी राठोड साहेब यांनी काम पाहिले. माढा नगरपंचायतीच्या स्वीकृत नगरसेवक पदाच्या दोन जागेसाठी आज निवड प्रक्रिया पार पडली. या दोन जागेसाठी एकूण 5 जणांनी उमेदवारी अर्ज दाखल केले होते. यामध्ये काँग्रेस पक्षाच्या वतीने मारुती पवार, रवींद्र कथले यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले, तर माढा शहर विकास आघाडीच्या वतीने आनंद बाबूराव कानडे, दिनेश गाडेकर आणि अरविंद प्रकाश खरात यांनी अर्ज दाखल केले होते. निवडणूक निर्णय अधिकारी या सर्वांचे अर्ज मंजूर केले, परंतु संख्याबळाचा विचार करता माढा नगरपंचायतीमध्ये काँग्रेस पक्षाच्या नगराध्यक्ष ॲडव्होकेट सौ मिनलताई साठे यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्षाने 17 पैकी 12 जागेवर आपला विजय मिळवला होता, तर माढा शहर विकास आघाडीने 5 जागा मिळवल्या होत्या. या संख्याबळाच्या नियमानुसार काँग्रेस पक्षाच्या गटनेत्या नगराध्यक्ष ॲडव्होकेट सौ मिनलताई साठे यांनी आपल्या पक्षाच्या वतीने मारुती पवार यांची स्वीकृत नगरसेवक पदासाठी शिफारस केली, तर माढा शहर विकास आघाडीच्या वतीने अरविंद प्रकाश खरात यांची स्वीकृत नगरसेवक पदासाठी शिफारस केली. या दोन्ही शिफारशी विचारात घेऊन निवडणूक निर्णय अधिकारी श्री सदाशिव पडदुने यांनी अनुक्रमे या दोघांना स्वीकृत नगरसेवक म्हणून घोषित केले. तसे पाहिले तर सलग 2 टर्म माढा नगरपंचायत ही माढा तालुक्याचे माजी आमदार धनाजीराव साठे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि ॲडव्होकेट सौ मिनलताई साठे आणि दादासाहेब साठे यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्षाने निर्विवाद सत्ता स्थापन केलेली आहे. ही काँग्रेस पक्षाच्या ताब्यात असलेली पश्चिम महाराष्ट्रातील एकमेव नगरपंचायत आहे. या नगरपंचायतीवर साठे गटाच्या कार्यकर्त्यांची मजबूत पकड आहे. या निवड प्रक्रियेसाठी माढा शहराचे नगराध्यक्ष ॲडव्होकेट सौ मिनलताई साठे, उपनगराध्यक्ष सौ कल्पनाताई जगदाळे, पाणीपुरवठा समितीचे सभापती नितीन साठे, बांधकाम समितीचे सभापती अरुण कदम, आरोग्य समितीचे सभापती विकास साठे, नगरसेवक अजिनाथ अप्पा माळी, नगरसेविका सुनीता राऊत, शबाना बागवान, वंदना लंकेश्वर, रेश्मा लंकेश्वर, मोहिनी नेटके, निर्मला थोरात, जगदाळे फाउंडेशनचे अध्यक्ष शिवाजी अण्णा जगदाळे, साठे पार्टीचे खंदे समर्थक Hanumant Raut, member Sheetal Pawar, Atul Pawar, bank inspector Anil Changbhale साहेब, सोमनाथ चांगभले, साठे पार्टीच्या वतीने निवडणूक प्रक्रिया प्रशासकीय कामकाज पाहणारे दत्तात्रय कोळी सर आणि ॲडव्होकेट समाधान लटके आदी काँग्रेस पक्षाचे आणि साठे पार्टीवरती प्रेम करणारे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या निवडीनंतर कार्यकर्त्यांनी ढोल ताशाच्या गजरात फटाक्यांची आतिषबाजी करून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. यांच्या निवडीबद्दल माढा तालुक्याचे माजी आमदार ॲडव्होकेट श्री धनाजीराव साठे, काँग्रेस पक्षाचे नेते दादासाहेब साठे, माढा शहराचे नगराध्यक्ष ॲडव्होकेट सौ मिनलताई साठे यांनी अभिनंदन केले.
SAHYADRI सत्ता न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच www.sahyadrisatta.com वेबसाईटला भेट द्या.